काय सवर्ण असे हो भरले?
मी माझ्या भावाची वाट बघत बसली व.
येईन की मग ती आता.
कधी तू काय माहित, अजून आला नाही. मला वाटतं आलाय वाटतं, तिथे दिसायला लागलाय तो का.
कुठे?
आला इथं का आला की माझा भाऊ.
पळ की मग त्या जवळ पिवळ जा.
मी काय यायला लागलाय की आता त्यानं यायला लागलाय त्यानं.
हा. सकाळ धरून वाट बघती.
मग ती काय आला की मग माझा भाऊ.
हम्म?
मग आला की माझा भाऊ.
काय घेऊन आले बघ.
मग एवढं मोठं गिफ्ट काय घेण्यापेक्षा काय नसतं हो, मला आला ती खरं खूप भारी वाटलं.
हम्म.
ए, चल की अरे, किती उशीर झाला तुझी वाट बघत बसली हा.
अगं आता मी चालत आलोय का.
हा.
हम्म.
गाडी घेऊन दे त्याला मागच्या वर्षी.
द्यायची की मग देणार. बा किती तयारी करून ठेवली. अरे किती उशीर झाला तुझी वाट बघत बसली हा.
अगं यायला उशीर लागला, चालत आलो तुम्ही मधनं का.
होय.
बघला त्याने तयारी कधीपासून सकाळ.
किती भारी केलंय बघ मी.
मस्त गेले.
हा चल आता बस आपण राखी बांध. बसला नीट बसला.
हा.
का पडतंय ते नीट बसला म्हणते त्याला.
नाही ते काय म्हणते त्याला, ती बारकाय हो, पाट बारकाय,
पाट बार काय.
हम्म.
त्यामुळे त्याला म्हणलं नीट बस. आता बघा हे मी माझ्या भावाला राखी बांधायला लागली. मला खरंच लय भारी वाटलं माझ्या भावाला.
हम्म.
हा. मला वाटलं नव्हतं येशील तू.
येणार होतो मी, सांगितलं तुला फोन लावून रात्री.
हा.
किती लाखाची राखी आणली सवर्ण?
गरीब आहे आम्ही, आम्ही काय असं श्रीमंत नाही. किती भारी राखी आणली आहे.
हम्म.
मग ते गरीबाला ती बघत नसते, ते मन किती मोकळं आहे ना त्याला बघत असते ते.
हम्म.
हा. मन मोकळं पाहिजे माणसाचं. हा.
आता त्याला पोरगी बघ आता, मोठं झालाय ते.
बघायची की मग आपणच करायचं त्याचं लग्न, आपणच करून लावायचं.
<laughs> हो. तर त्याचं तर कोण बघणार आहे?
मग मम्मी असती तर बघितलं ते असतं, पण आता मम्मी नाही, कोण नाही, आई बाप नाही, त्यामुळे आता लय अवघड आहे. आपणच बघ.
राखी गाठ सुट नाही तुला.
सुटली की बघ माझ्या भावाला आता कशी बांधते राखी.
हम्म. जाम बांध.
मोठा आला नाही तरी त्यानं.
राखीची पण गाठ बांधून ते नवरा बायकोची पण परत बांध.
हम्म.
नवरा बायकोची परत बांधायची.
हा, मोर्च्या वर्षी करायचं लग्न रे.
बांधायची.
आई त्याला करायचं कधी करायचं.
<laughs> असं आहे.
त्याला नकोच वाटत, त्याला नकोच वाटतंय लग्न करायला.
हम्म.
नको म्हणते.
त्याला पैसा कमवायला यायला लागला तो मोबाईल घेतला त्यानं आयफोन लगेच.
मग की तुमच्यासारखा घेतलाय त्यानं.
हम्म.
हा.
पैसा आहे
मग पैसा कशाचा हो?
का बहीण लपून देते चोरून काय माहिती मायापासून.
बहीण कशाच हो? बहिणीकडे काय नाही.
हम्म.
हम्म.
पाया पिया पड.
भावानं पडायचं, भावानं.
हम्म.
मोठी बहीण आहे.
राहू द्या.
पडू का पाया?
नको, राहू दे.
गिफ्ट आणलंय बघ.
बघा, माझ्या भावानं माझ्यासाठी गिफ्ट आणले.
दाखव.
यात पोरींचं बी शाळेचं आहे यात, ह्यात आणि ह्यात. याच्यासाठी कॅडबरी येते बघ, सगळं भरून कॅडबरी येते यात.
बघा, माझ्या भावाचं किती मन मोकळं आहे.
मग काय नसून त्यानं आणलंय हा?
मग आई वडील नाही ती तरी सुद्धा त्यानं मला एवढं म्हणजे आणलंय. म्हणजे मला किती म्हणजे आई बापाच्या अजिबात कमी पडू देत नाही मला माझा भाऊ. हा बघा, किती छान गिफ्ट आणलंय. उकलून बघू आता ह्याला.
बघ बघ बघ.
बोल.
मला खरंच भारी वाटलं आणलं.
होय, चाकू नाही इकडचं फाट म्हणजे.
तिला किती गडबड झाली बघ की बघायची.
मग माझ्या भावानं आणलंय मला गिफ्ट म्हणल्यावर. ह्याच्यात काय आणलंय रे?
त्यात पोरींसाठी हे शाळेचं आहे.
बघा, भाच्याला सुद्धा भाचीला सुद्धा आणले त्यानं सामान शाळेचं.
चॉकलेट लेकरांना पण देणार, खाऊन टाकशील तो.
होय, खाऊन ठेव का बघा कसं आहे हा?
कशी आहे, कशी आहे बघू.
अहो, ह्याच्यात सुद्धा बघा पुरी आता तुमच्या पुरी शिल्ला.
आता इकडं आल्या कोट्याधीश भावाच्या बहिणी.
आता बघायची इरकल नसणार आहे त्या.
हा.
त्यांचा भाव आता काय माहिती का नाही. बघा, दोन्ही पुरींना आणलं या, दोन आणले ती. बघा, ह्याच्यात सुद्धा तीच आहे बघा माझा. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आज माझा भाव माझ्यासाठी रक्षाबंधनसाठी एवढा आवर्जून आला, म्हणजे ती बाहेर असं कामाला जातोय, म्हणजे खरंच मला खूप भारी वाटलं. आणि मी त्याला राखी सुद्धा बांधली या. मग राखी ती बांधली आता. आता त्याला ताट ती ओवाळते आता. आता ओवाळलं ताट ती बर्फी चाल. खरंच
जरा जास्त चारी, केवढी बर्फी चारते.
होय, बघा बघा, मी माझ्या भावासाठी आवर्जून बर्फी आणली त्या, त्याला आवडते त्या म्हणून खरं. हा. आणि बाबा, मला आई वडील नाही तर तरी सुद्धा त्यानं माझ्यासाठी हो का एवढं मोठं गिफ्ट आणलंय. आम्हाला आई वडील नाही तर तरी हो का पुरींसाठी शाळेचं सामान आणलंय, पेन्सिल दोन आणले, त्या खोल रबर आहे, शॉर्पनर आहे, पट्टी आहे, एवढं सगळं त्यानं माझ्यासाठी आणलंय.
होय, तुझ्यासाठी यात तसली अंगठी आहे आणि कानातला आहे, बघ तू उघडून.
म्हणजे मला बघा, ह्याच्यात सुद्धा कानातलं सुद्धा आणि अंगठी सुद्धा आणली मला त्यानं. बघा, माझ्या भावाचं मन किती मोकळं आहे आणि आवर्जून मला बायाकडे आलाय त्यानं रक्षाबंधनसाठी. बघा, मला ह्याच्यात अंगठी आणली.
खरंच मला भारी वाटलं.
हिऱ्याची अंगठी आहे.
हिऱ्याचे नसेल ना, पण त्यानं एवढं मोठ्या मनानं आणलं तीच मला खरंच भारी वाटलं. बघा हवा कानातलं आणले किती छान आहे.
तिकडं बघा हवा तिकडं.
तिकडे तर ते अजून भाव यायचाय त्यांचा परत बघा की.
हा. हा.
बघा दोन कानातले आणले, कानातलं आणलंय परत बघा अंगठी कसं आहे.
एक नंबर दिसते हो.
हा मग माझ्या भावानं आणले.
हम्म.
हा, मला खरंच मग माझ्या भावानं आणलं.
लय नटायला लागली ग तू. हा काळी झालं म्हणून काय तुझं?
हम्म.
हा.
हा नव काळी झालं म्हणून लय नटायला लागलीस.
आता तुमचं काळीज येतं की थांबा की. तुमचं पण काळीज येणार आहे की तुम्ही.
लय मोठीपणा सांगायला लागली नुसती, माझ्या बाबाने हे आणलं, माझ्या बाबाने ते आणलं, ती केलं, ती फलानं झालं.
<laughs>
हा
आता तुमचा भाव आल्यावर तुम्ही पण सांगता की माझ्या भावाने एवढं आणलंय.
माझा भाव दुःखी आहे म्हणून मी आता साधी बांधणार आहे.
हा होय,
हा
काय झालंय? कोटी रुपये आले त्या तुझ्या भावाला.
नाही नाही.
मग हम्म.
हा
कमी आहे काय?
कुठं रे? नाही, त्यांचा पण भाव येणार आहे की, म्हणजे आता कधी येणार आहे काय माहित नाही, पण येणार आहे. बाय कशी अंगठी आणली की नाही मग.
हम्म. छान आहे.
खरंच मित्रांनो मला एवढं भारी वाटलं ना, म्हणजे आम्हाला आई वडील नाही तर तरी पण त्यांना आला मला एवढं मोठं गिफ्ट घेऊन लयच भारी वाटलं.
समाधान केली म्हणायचं.
आम्हाला आई वडील नाही तर कोणा, म्हणजे दोन भाव आहेत मला आणि मी एकटी आहे, आम्ही असं तिघ जण आहे. पण त्यांना असं कामाला जातोय त्यांना बाहेर बाहेर कामाला जाऊन एवढं माझ्यासाठी त्यांना बघा एवढं आणलं. खरंच म्हणजे मनाला खरंच लयच भारी वाटलं. असं वाटलं की आपलं कोणतर आईची बापाची कधीच त्यांना कमी पडू दिली नाही. मला तर एवढं भारी वाटलं ना खरंच, म्हणजे लयच भारी वाटलं. खरं काय असं म्हणजे सांगायला एवढं शब्दच नाही तर की कसं सांगू तीच कळणार.
अगं तुला लाईक हे केलेलं त्या भावासनीला ही कर की.
<laughs>
ठीक आहे हो का अजून त्यांना हो का
या म्हणावं तुम्ही पण बांधायला माझ्याकड.
तुम्ही पण या भावांना माझ्या रक्षाबंधनला आता म्हणजे राखी बांधायला या बरं का.
असं म्हणू नका की.
हा.